Hello everyone, Girnar Coaching Academy या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पहिला प्रश्न, जेव्हा त्याने परीक्षा दिली तेव्हा तो पास झाला या वाक्यातील गौण वाक्य ओळखा. तर कोणतं आहे गौण वाक्य? तर जेव्हा त्याने परीक्षा दिली हे गौण वाक्य आहे. याचा आन्सर काय? Option number one. दिलेले वाक्य जेव्हा तेव्हा या संकेतबोधक उभयान्वयी अवयवाने जोडलेले आहे. बघा, जेव्हा प्रधान वाक्याला प्रश्न विचार विचारला जातो तेव्हा गौण वाक्य भेटतं. झटून अभ्यास केला की यश हमखास मिळते हे वाक्य कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? तर हे वाक्य आहे संयुक्त वाक्य. याचा आन्सर काय आहे? ऑप्शन नंबर दोन. दिलेली दोन केवळ वाक्य की या विकल्पबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अवयवांनी जोडून एकच संयुक्त वाक्य बनले आहे. नेहमी दुसऱ्याला मदत करा या वाक्याचा वाक्यप्रकार ओळखा. तर कोणता आहे हा वाक्यप्रकार? जे एखाद्याला उपदेश केले, आज्ञा केली, म्हणून नेहमी दुसऱ्याला मदत करा हा हे आज्ञार्थी वाक्य आहे. म्हणून याचं उत्तर काय येणार? तर ऑप्शन नंबर वन. पुढचा प्रश्न आहे, आकाशात ढग जमा झाले आणि पावसाला सुरुवात झाली हा वाक्यप्रकार कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर वन. हे वाक्य हे संयुक्त प्रकारचं वाक्य आहे. कसं काय? तर दोन केवल वाक्य आणि या समुच्चयबोधक प्रधानत्वसूचक अव्यय अव्ययाने जोडून संयुक्त वाक्य बनले आहे. तर कोणती आहेत ही उभयान्वयी? तर आणि, व, शिवाय, अन, नि, आणखी ही याची उदाहरणं आहेत. पुढचा प्रश्न आहे, आज दुकान बंद आहे हे वाक्य प्रकार कोणता आहे? तर हे आहे केवल वाक्य. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. दिलेल्या वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय आले आहे, त्यामुळे शुद्ध किंवा हे केवल वाक्य आहे. केवल वाक्य शुद्ध वाक्य किंवा साधे वाक्य असतं. केवल वाक्य हे नेहमी स्वतंत्र वाक्य व प्रधान असतं. तसेच केवल वाक्य सर्व काळी येतं आणि केवळ वाक्यात उपवाक्य हे येत नाही. केवल वाक्यात एकच क्रियापद असतं. जो वेगाने धावेल तोच सर्वात आधी पोहोचेल या वाक्यातील गौण वाक्य कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर वन. जो वेगाने धावेल हे या वाक्यातील गौण वाक्य आहे. प्रधान प्रधान वाक्यास प्रश्न केल्यास गौण वाक्य मिळते. जो वेगाने धावेल हे आहे गौण वाक्य, तो सर्वात आधी पोहोचेल हे आहे प्रधान वाक्य. म्हणजे वरील वाक्य हे केवल वाक्याचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न, तानाजी लढत होता आणि तो पडला हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर हे आहे संयुक्त वाक्य. याचं उत्तर ऑप्शन नंबर वन. दिलेलं वाक्य आणि या समुच्चयबोधक प्रधानत्वसूचक उभयान्वयी अवयवाने जोडून एक संयुक्त वाक्य बनले आहे. त्यामुळे केवल वाक्य तानाजी लढत असताना पडला हे.
शेतात पीक दिसताच शेतकरी आनंदाने नाचू लागला हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर हे आहे केवल वाक्य. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. बघा, दिलेल्या वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय आहे, त्यामुळे हे केवल वाक्य आहे. मिश्र वाक्यात शेतात पीक दिसले तेव्हा शेतकरी आनंदाने नाचू लागला हे आहे. आणि संयुक्त वाक्य शेतात पीक दिसले म्हणून शेतकरी आनंदाने नाचू लागला. पुढचा प्रश्न आहे, आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर हे वाक्य आहे संयुक्त वाक्य. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर वन. दिलेल्या वाक्या वाक्यात आणि या समुच्चयबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा वापर करून दोन केवल वाक्य जोडून एक संयुक्त वाक्य बनले आहे. मग केवल वाक्य कोणतं? तर आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला. आणि संकेतार्थी वाक्य जेव्हा आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद सुरू झाला. बघा, ह्याच्यात बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं, त्यामुळे हे लक्षात ठेवा. हे मोस्ट रिपीटेड क्वेश्चन आहेत. सेम असेच प्रश्न सत्तावीस मेपासून आलेले आहेत. तुला गाणे गाता येते का हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर हे आहे प्रश्नार्थी वाक्य. याचं आन्सर आहे ऑप्शन नंबर वन. पुढचा प्रश्न आहे, आमचे बाबा काबाड कष्ट करतात म्हणून आम्ही शिकतो हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर हे आहे संयुक्त वाक्य. Option number one. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांनो खाली बसा हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन वन, विद्यार्थ्यांनो खाली बसा हे आज्ञार्थी वाक्य आहे. आता दिलेल्या वाक्यातील बसा या क्रियापदावरून आज्ञेचा बोध होतो म्हणून हे आज्ञार्थी वाक्य आहे. आता आज्ञार्थी वाक्य कसं ओळखायचं? तर क्रियापदाच्या रूपावरून म्हणजे आज्ञा, विनंती, उपदेश, सल्ला, प्रार्थना, आशीर्वाद इत्यादी इत्यादी जर अर्थ व्यक्त होत असेल तर ते वाक्य कोणतं असतं? तर त्या वाक्याचा प्रकार हा नेहमी आज्ञार्थी वाक्य असतो. बघा, आज्ञार्थी वाक्य ओळखणं हे फार सोपं असतं. या ट्रिकवरून आपण लगेच ओळखू शकतो. वाई दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर हे आहे विधानार्थी वाक्य. याचं आन्सर ऑप्शन नंबर फोर. दिलेल्या वाक्यात केवळ विधान आहे म्हणून हे विधानार्थी वाक्य आहे. विधानार्थी वाक्य हे होकारार्थी किंवा नकारार्थी असतं. जर विधानार्थी वाक्य हे सर्व काळी तस व सर्व अर्थी असतात. तसेच विधानार्थी वाक्याच्या शेवटी हा नेहमी पूर्णविराम येतो. दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडल्यास त्यास कोणते वाक्य म्हणतात? तर त्यास संयुक्त वाक्य असं म्हणतात. याचं उत्तर काय? Option number one.
वाक्याचा प्रकार ओळख ओळखा. ते विद्यार्थी दि दशेतील दिवस आठवले की मजा येते. तर हे वाक्य आहे मिश्र वाक्य. ॲन्सर ऑप्शन दोन. दिलेल्या वाक्यात दोन केवल वाक्य की या स्वरूपबोधक गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडून एक मिश्र वाक्य झाले आहे. गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय अव्ययाचे प्रकार कोणते आहेत? तर स्वरूपबोधक, कारणबोधक, उद्देशबोधक आणि संकेतबोधक. वाक्याचा प्रकार ओळखा. तू केव्हा परत येणार आहेस? तर हे आहे प्रश्नार्थक वाक्य. उत्तर काय? ऑप्शन दोन. दिलेल्या वाक्यात प्रश्न केला आहे, त्यामुळे हे प्रश्नार्थक वाक्य आहे. आणि शेवटी प्रश्नचिन्हाचा वापर असेल, क्वेश्चन मार्क असेल तर लगेच ओळखून जायचं त्या वाक्याचा प्रकार कोणता आहे, तर ते आहे प्रश्नार्थक वाक्य. जर मेहनत घेतली तर तुम्ही पोलीस व्हाल. या वाक्याचा प्रकार खालीलपैकी कोणता आहे? तर हे आहे संकेतार्थी वाक्य. याचं उत्तर काय? ऑप्शन नंबर दोन. आता बघा कसं ओळखायचं संकेतार्थी वाक्य. दिलेले वाक्य जर तर या उभयान्वयी अव्ययाने जोडलेले आहे तर ते वाक्य कोणतं असतं? संकेतार्थी असतं. आणि वाक्यातील क्रियापदावरून संकेताचा अर्थ निघतो म्हणून देखील ते वाक्य कोणतं असतं? तर संकेतार्थी असतं. बघा, प्रत्येक वाक्य प्रकाराचा एक ट्रिक आहे, त्या ट्रिकने हे लक्षात ठेवा, म्हणजे ॲन्सर लगेच निघतं आणि कन्फ्युजन देखील यामध्ये होत नाही. पुढचा प्रश्न बघा. शाळा सुरू झाल्या तेव्हा मुले आनंदाने नाचू लागली. या वाक्याचा प्रकार ओळखा. तर हे आहे मिश्र वाक्य. बघा, वरील वाक्यात जेव्हा तेव्हा या संकेतबोधक गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडून एक मिश्र वाक्य बनले आहे. म्हणजे जेव्हा शाळा सुरू झाल्या तेव्हा मुले आनंदाने नाचू लागली असं वाक्य आहे, म्हणून या वाक्याचा प्रकार कोणता आहे? तर हे आहे मिश्र वाक्य. वाटेत मोटार नादुरुस्त झाली म्हणून मला यावयास उशीर झाला. या वाक्याचा खालीलपैकी प्रकार कोणता आहे ते ओळखा. तर याचं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर वन, हे आहे परिणामबोधक संयुक्त वाक्य. आता दिलेल्या वाक्यात दोन केवल वाक्य परिणामबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडून एक संयुक्त वाक्य बनले आहे, म्हणून याचं उत्तर काय आहे? ऑप्शन वन, परिणामबोधक संयुक्त वाक्य.
Thank you for watching. Please व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारचे कोणत्या टॉपिकवरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा.